नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 15 ऑक्टोबरला होणार मोठा निर्णय, मंत्रिमंडळ बैठकीत ही मागणी होणार मान्य, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकारच्या 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी यंदाची दिवाळी अतिशय गोड ठरणार आहे, कारण की पुढल्या महिन्यात त्यांची ही मागणी पूर्ण होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पुन्हा एकदा डीए वाढीची भेट मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे महागाई भत्ता वाढीचा निर्णय नेमका कधी होणार याची संभाव्य तारीख सुद्धा समोर आली आहे. 15 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न होणार आहे. याच बैठकीत सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. यावेळी महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढ होणे अपेक्षित आहे. सध्या कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळतो. All India Consumer Price इंडेक्सच्या जानेवारी जूनमधील आकडेवारीच्या आधारे डीए मध्ये 3% वाढ निश्चित झाली आहे. यानुसार महागाई भत्ता हा 58% वाढणार आहे. विशेष म्हणजे ही वाढ 1 जुलै 2025 पासून लागू होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा थकबाकी लाभही मिळणार आहे. जर एखादा कर्मचाऱ्याचा पगार वाढीनंतर दरमहा 1347 रुपयांनी वाढला तर त्याला 4041 रुपयांनी थकबाकी मिळणार आहे. नक्कीच महागाई भत्ता वाढ आणि महागाई भत्ता थकबाकीची रक्कम कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी बोनसचे काम करणार आहे. त्यामुळे सणासुदीच्या हंगामात कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. महागाई भत्ता 58% झाल्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचीही जोरदार चर्चा धरू लागलेली आहे. नियमानुसार डीए 50%च्या पुढे गेल्यावर तो मूळ पगारात समावेश केला जातो आणि पुढील वेतन आयोगाची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर होणारी वाढ कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणार असून वाढत्या महागाईच्या दबावाला तोंड देण्यासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. पण अजूनच सरकारमधील कोणत्याच नेत्याने 15 ऑक्टोबरला याबाबतचा निर्णय होणार अशी माहिती दिली नाही. त्यामुळे खरंच 15 ऑक्टोबरला केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होणार का आणि या बैठकीत महागाई भत्ता वाढीवर शिक्कामोर्तब होणार का हे पाहण्यासारखे ठरणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट्ससह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.